नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपण जसं शिक्षण घेतो, शिक्षण घेताना आपण मेहनत करतो, तसंच आपल्याला त्या पद्धतीने मार्क पडतात किंवा डिग्री मिळते किंवा आपल्याला पुढे भविष्यात चांगली नोकरी लागते. तसंच आहे, पैसे श्रीमंत बनण्यासाठी पैसे ठेवले पाहिजेत. पैशाशिवाय पैसे वाढणार नाहीत. आपण जर खर्चच करत गेलो तर आपल्याला आपल्याला जगण्यासाठी सुद्धा पैसे शिल्लक राहणार नाहीत. मित्रांनो, नव्याण्णव टक्के लोकांचा हाच प्रॉब्लेम आहे. कारण ज्या वेळेस तुम्हाला पैसे बचत करायला पाहिजे त्यावेळेस आपण खर्च करतो आणि उत्पन्न बंद झाल्यानंतर आपल्या लक्षात येते की आपल्या आपण पैसे ठेवायला पाहिजे. कारण प्रत्येक माणूस म्हातारा होणार आहे ही खोटी गोष्ट नाही आणि म्हातारं झाल्यानंतर आपलं इन्कम बंद होणार आहे हे प्रत्येकाला माहिती आहे. आता तर पेन्शन पण नाही कोणाला. आणि मित्रांनो, हे संकट आपण हळूहळू तयार करत असतो. आज एक ते दोन टक्केच लोकं अलर्टमध्ये आहेत किंवा प्लॅनिंग करतात. बाकीचे नव्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव टक्के लोकं प्लॅनिंग करत नाही. त्याच्यामुळे त्यांना फार निरा एखाद्या अपराध्यासारखं जीवन जगावं लागतं, दुसऱ्याच्या हाताकडे बघावं लागतं. देणारे हात घेणारे हात अशी अवस्था होते. ज्यावेळेस आपण पैसे आपल्या मुलाबाळाला देतो आणि संगोपन करतो, परंतु आपल्याला त्यांच्याकडनं अपेक्षा करून त्यांच्याकडनं पैसे घेऊन आपल्याला जगावं लागतं. हे पारतंत्र्य जे निर्माण होतं ते हे केवळ आणि केवळ आपल्या चुकामुळं. आज नव्याण्णव टक्के लोकं काय करतात, उत्पन्नापेक्षा जास्त खर्च करतात. मित्रांनो, हेच मोठा धोका आहे. आपल्या अपेक्षा, आपल्या जे खर्च आहे ते नियंत्रणात असला पाहिजे. जसं आपण गाडी चालवताना कंट्रोलमध्ये असेल तर अपघात घडत नाहीत, तसंच पैशाचं पण गणित आहे मित्रांनो. आणि पैसे ठेवायची एकच जागा आहे, L I C of India. ही भारत सरकारची संस्था आहे. कारण बाहेर कुठंच बचत होऊ शकत नाही, कारण आपण कधीही काढू शकतो. आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, लवकरात लवकर घ्या आणि स्टार हेल्थचे मेडिक्लेम. अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb. मित्रांनो, काय होतं, प्लॅनिंग जर नाही केलं तर माणूस फेल होतो. अभ्यास नाही केल्यावर नापास होतो ना. एखाद्या रुग्णाने ट्रीटमेंट नाही घेतली तर आजार ऑटोमॅटिक दुरुस्त होतो का? घराला कुलूप नाही लावलं तर घर सुरक्षित राहील का? मित्रांनो, धरणाची दारं जर अडवली नाही तर पाणी प्यायला मिळेल का? शेतकऱ्यांना पेरणी नाही केलं तर धान्य उगवेल का आणि वाढेल का? मुलांनी शाळेतच नाही गेलं तर डिग्री मिळेल का? काम नाही केलं तर पगार मिळेल का? अशा काही गोष्टी आहेत मित्रांनो, वाटतात छोट्या, परंतु ह्याचं भयानक स्वरूप आहे. वेळेत लक्ष द्या, बचत करा, एल I C of इंडियामध्येच करा. बाहेर मार्केटमध्ये भरपूर गुंतवणुकीचे प्रकार आहेत, संस्था आहेत, परंतु तुम्हाला कुणीही साथ देणार नाही. L I C of India ही भारत सरकारची संस्था आहे. आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन लवकर घ्या. Okay, thank you.